नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कंत्राटी भरतीबाबत मागील वर्षामध्ये सुद्धा असे जी आर आले होते. काही डिपार्टमेंट थ्रू कंत्राटी भरतीच्या जाहिराती पण आल्या होत्या. त्यावेळेस फार मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं झाली. सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारवरती बऱ्या प्रमाणामध्ये निदर्शनं झाली, ट्विटर वार झालं. हे सगळ्यानंतर स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेबांनी, संबंधित डिपार्टमेंटचे मंत्र्यांनी हा जी आर मागे घ्यावा यासाठी खूप प्रयत्न करून हे जी आर मागे पण घेण्यात आले. पण मात्र नंतरच्या काही कालावधीनंतर हेच जी आर वेगळ्या पद्धतीने, म्हणजे असं खाल्लं काय आणि असं तोंड खाल्लं काय सारखंच आहे, अशा पद्धतीच्या नंतरच्या जाहिराती आल्या. लाडका भाऊ योजना नाव तर खूप सुंदर दिलं आहे, पण त्यामार्फत काय झालंय, त्या त्या प्रत्येक कंपनीत प्रत्येक डिपार्टमेंटला, इव्हन दो शासकीय डिपार्टमेंटमध्ये सुद्धा या मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेच्या माध्यमातून, त्याला लाडका भाऊ म्हणत नाही आपण, सगळं त्याच नावाने ओळखतो म्हणून ते नाव घेतो, तर यामार्फत सहा सहा महिन्यासाठी विद्यार्थ्यांना दहा हजार आठ हजारावरती जॉब देऊ करण्यात आलेले आहे. आता मला सांगा, हे कंत्राटी भरतीचंच हे दुसरं रूप आहे, फक्त नाव फक्त वरतून चांगलं दिलंय, आत मात्र तेच आहे. पॅकेजिंग बदललं की असं वाटतं की आत खूप चांगलं असेल, पण पॅकेज वरचं जे आहे ते तसंच आहे, मात्र मध्ये म्हणजे वरचं बदललंय फक्त मध्ये तसंच आहे. बरं, आम्ही या कालावधीमध्ये हे मान्यही केलं की तुम्ही या पद्धतीने हे राबवताय, हरकत नाही, पण आता डायरेक्ट तुम्ही जी आरच काढलाय कंत्राटी भरतीचा, हा कितपत योग्य आहे? तुम्ही त्या त्या डिपार्टमेंटसह डिपार्टमेंटसाठी आता वेगळे जी आर काढणार की काय, हा प्रश्न आमच्या मनात उभा राहिलाय. तुम्ही आता शिक्षक भरती संदर्भात कंत्राटी भरतीचा जी आर काढलाय, तो काय काढलाय, नो डाऊट त्याचे तुमचे हेतू काय, त्याबाबतचं म्हणणं काय, हे सगळं सगळं आम्हाला मान्य आहे. पण परत जर आम्ही आवाज आत्ता उठवला नाही तर परत तुम्ही असे जी आर प्रत्येक डिपार्टमेंटचे काढणार का, हाही प्रश्नाला हाही प्रश्न मनाला चटका लावून जातो. सो नक्कीच यावरती विचार करण्यासारखा आहे. बघा, ज्या ठिकाणी वीस पेक्षा कमी पटसंख्या आहे त्या ठिकाणी तुम्ही विचार करताय की कंत्राटी पद्धतीने शिक्षक इथे रुजू करायचे आहे, हरकत नाहीये, पण तुम्ही याच्या पुढे जाऊनही पुढचे निर्णय घेऊ नये यासाठी हा आमचा प्रयत्न आहे, हा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न आहे. याच्याबाबत तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंटमध्ये तुमचे मत नोंदवा. बघा, वेळोवेळी आपण जर या ठिकाणी उभं राहिलो नाही, याच्यावरती आवाज उठवला नाही तर भविष्यामध्ये अजूनही काही भरती प्रक्रिया कंत्राटी पद्धतीने होऊ शकते. उदाहरणार्थ उदाहरणार्थ भविष्यामध्ये सिक्युरिटी गार्ड, पोलीस भरती, पोलीस कॉन्स्टेबल किंवा तत्सम जे सुरक्षा रक्षक असतील, लिपिक पदावरती ज्या पदभरती होतात ह्या सुद्धा कंत्राटी पद्धतीने होऊ शकतात आपण जर आवाज उठवला नाही तर. तुम्हाला माहिती आहे, लॅटरल पद्धतीने अगदी संचालक लेवलचे म्हणजे सेक्रेटरी लेवलच्या पदभरती सुद्धा यू पी एस सीच्या माध्यमातून जी भरती प्रक्रिया राबवली जायची ते पदं भरली जात होती, त्यावर सुद्धा बऱ्या प्रमाणे आता म्हणजे आपण आवाज उठवल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीवरती अंकुश ठेवण्यात आलाय. पण आता परत एकदा हा जी आर काढला. बरं, हा जी आर कधी काढलाय? पाच सप्टेंबरला काढला. ज्या दिवशी शिक्षक दिन आहे त्याच दिवशी हा जी आर काढण्यात आलाय आणि शिक्षक भरती संदर्भातला हा जी आर आहे. बघूया आपण यामध्ये काय आहे. तत्पूर्वी ignite academy शिक्षक भरती संदर्भात जी जाहिरात आता येणार टेट आणि टी टी ह्या दोन्हींसाठीच्या बॅचेस चालू आहे. तुम्ही टेटची बॅच जर लावणार असाल, टी टीची बॅच ज्याला आपण द्रोणा फोर पॉईंट झिरो म्हणतो ही बॅच चालू आहे. पेपर वन पेपर टू सहित अठरा जुलैपासून लाईव्ह प्लस रेकॉर्ड आत्ता तुम्ही घेऊ शकता. ह्या बॅचचे वैशिष्ट्य आहे. त्यानंतर तुम्ही जर टेटची तयारी करत असाल, टेट टेटची पण ॲड येणार आहे बघा, यायला पाहिजे होती आतापर्यंत पण अपेक्षित आहे, आता ती कदाचित लेट होऊ शकते. ही सुद्धा बॅच गुरु टू पॉईंट झिरो नावाने चालू आहे. ही बॅच पण आपण परचेस करू शकता. याचं फी स्ट्रक्चर तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. Drona batch four point zero फक्त पेपर टू ची लावायची तर सेपरेट बॅच आहे, पेपर वन ची सुद्धा तुम्हाला सेपरेट बॅच टी टीच्या मिळणार आहे. ओके, आता मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. मुख्य मुद्दा आपला आहे बघा, रिसेंटली तुम्हाला माहिती असेल चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला ऑलरेडी हा जी आर येण्याच्या अगोदरच पालघरची जिल्हा परिषद पालघरची कंत्राट पद्धतीने कंत्राट पद्धतीने भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. त्या संदर्भात ही जाहिरात आली होती, तुम्हाला मी याच्यावरती बोललो पण आहे. बघा, भानुदास पालवे भारतीय प्रशासकीय सेवा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या नावाने यांनी साईन केलेलं हे परिपत्रक आलं होतं. आता हा जी आर आला. जी आर काय सांगतो बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा किंवा बघा याला ऑप्शन काय, डीएड बीएड अर्हता धारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत. आता मला सांगा की इथे पहिल्यांदा तुम्ही जी ॲड दिली त्यामध्ये सांगितलं की निवृत्त जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी जी जाहिरात होती वीस हजार सॅलरी देत होते, तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ पण मी घेतलेला आहे. आता त्यांनी सॅलरी कमी केली कारण नवीन शिक्षण सेवक म्हणून जो मुलगा रुजू होतो त्याला सुद्धा एवढं पेमेंट तुम्ही देत नाहीये आणि ह्या निवृत्त झालेल्या शिक्षकांना कंत्राटी पद्धतीने वीस हजार द्यायला तुम्ही तयार आहात. त्याच्यावरती आवाज उठवला, ते कमी झालं, ते कमी करण्यात आलंय. आता ह्या जी आरच्या माध्यमातून फक्त शिक्षक भरती संदर्भातच हा जी आर आलाय आता, बरोबर. निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सांगितल्याने फक्त वीस किंवा वीस पेक्षा कमी पटसंख्या असणार, म्हणजे शिक्षक भरतीचा सेपरेट आता जी आर त्यांनी काढलाय. अजून या प्रत्येक डिपार्टमेंटनुसार तुम्ही जी आर तर काढणार नाही ना, हा संशय आम्हाला येतोय आता. आता यामध्ये हा जी आर बघा पाच सप्टेंबरचा, शिक्षक भरतीच्या दिवशीच हा जी आर काढलाय. किती अवघड आहे प्रकरण. म्हणजे शासन निर्णय काय सांगतो यामध्ये, संस्थांच्या बघा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी मंजूर दोन शिक्षक आहे, दोन शिक्षकांपैकी एक म्हणजे एक ठेवायचा आहे, म्हणजे जो मंजूर आहे तो एक शिक्षक ठेवायचा आहे, पण बाकीचं काय, एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा किंवा डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी याबाबत तरतूद पुढील प्रमाणे करण्यात आली आहे. यात आता हे कसे घ्यायचे या संदर्भात सांगितलं ते सांगण्याची गरज नाही तुम्हाला. थोडक्यात हे पॉईंट लक्षात घ्या की कंत्राटी पद्धतीने शिक्षक इथे भरती प्रक्रिया होणार. उद्या तुम्ही वीस आत म्हणताय, उद्या तुम्ही तीस पण म्हणू शकता, जे काय याच्याबद्दल डिटेल्स मला बोलायचं नाही, याचे डिटेल्स पण मला जाणून घ्यायचे नाही आहे, पण मला एवढंच म्हणायचं आहे की भविष्यात हे परत कंत्राटी पद्धतीने भरती प्रक्रिया राबवू नये यासाठी आत्ताच जे काय ते आपण म्हणणं आपलं मांडणं गरजेचं आहे. कमेंटमध्ये नक्की तुमच्या कमेंटमध्ये मी वाचतो, तुमच्या कमेंट मांडा. आता त्यांनी काय सेवानिवृत्त शिक्षकासंदर्भात एज लिमिट काय सांगितली आहे, सत्तर वर्ष, सत्तर वर्षापर्यंतचा निवृत्त शिक्षक इथे फॉर्म भरू शकतो आणि ते सेवा देऊ शकतो. मला सांगा साठ हे त्याचं निवृत्तीचं वय, त्याच्यानंतर त्याला परत शिकवायला दिलं तर तो त्या मानसिकतेत असणार का? असेलही काही शिक्षक फिजिकली खूप स्ट्रॉंग असू शकतात, मान्य आहे, पण मला असं वाटतंय की शंभरामध्ये ऐंशी नव्वद टक्के हे होणारच नाही शक्य. तुम्ही कशाच्या आधारे यांना शिकायला घेणार आहात? तुम्ही हे तर काढून टाकायलाच पाहिजे होतं, याच्याऐवजी तुम्ही फक्त हा एक ऑप्शन द्यायला पाहिजे होता. बरं ठीक आहे, दिला. एकतर हे कंत्राटी नसावंच, पण तुम्ही त्यात विचार करता हे असायला पाहिजे होतं, कारण बेरोजगार उमेदवार खूप पडलेले आहे. निवृत्ती शिक्षकांना कशाला घेता तुम्ही, यांना द्या की, बरोबर. दुसरं काय सांगितलं त्यांनी, निवृत्ती शिक्षकांबद्दल सेवानिवृत्त झाले शिक्षकच त्यांना असावे, ओके हे पण ठीक आहे. शिक्षकाविरुद्ध कोणत्याही कारवाई नसावी, अध्यापनाचे काम त्यांनी केलेले असावे, एका वर्षासाठीच ते घेताय बघा, दोन्ही पण दोघांना लागू, एका वर्षासाठी घेताय आणि त्याचं जर चांगलं वाटलं गुणवत्ता तर त्याला तीन वर्षापर्यंत जास्तीत जास्त वाढून देणार ते, म्हणजे तीन वर्षासाठी हे निवृत्ती शिक्षक कंत्राटी पद्धतीने काम करणार आहे किंवा वयाच्या सत्तर वर्षापर्यंत ते काम करणार आहेत. आता त्यांनी हा मुद्दा टाकलाय की तो शिक्षक शारीरिक सेवानिवृत्त शिक्षक शारीरिक मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असावा, साठी पार केलेला आहे. बघा विचार करा तुम्ही काय म्हणताय, हे काही असू शकतात, मी मान्य करतो, काही असू शकतात. दुसरे काय, डीएड बीएड धारकांना काय सांगितलं त्यांनी, किमान आणि कमाल वयोमर्यादा लागू काय केली, तीच लागू केली आहे. सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार ती लागू केलेली आहे. डीएड बीएड अर्धधारक बेरोजगार उमेदवार कंत्राटी पद्धतीने लागू होणार आहे, त्यात कोणताही लाभ त्यांना मिळणार नाही आहे आणि एका वर्षासाठी ते घेणार आणि चांगला वाटला तर पुढे ते तीन वर्ष देणार, पण दरवर्षी नूतनीकरण करणार तीन वर्षासाठी. तर त्यांनी सांगितलं अजून मानधन पंधरा हजार, सुरुवातीला वीस हजार होतं, हे पंधरा हजार त्यांनी आणलेलं आहे. एकूण बारा हजार देणार, कोणती प्रशासकीय अधिकार नसणार आहे, जबाबदारी त्यांना असणार आहे, जी ते देतील ती जबाबदारी त्यांना वेळेत पूर्ण करायचं असं पण त्यांनी सांगितलंय. अध्यापनाचे तास त्यांना देणार आहे, इच्छुक उमेदवारांचं निवेदन घेणार आहेत ते, त्याच्यामधून ती निवड करणार आहेत. त्यानंतर शाळेची पटसंख्या वीस पेक्षा जास्त झाल्यास, आता त्यांनी मुद्दा सांगितलाय, कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले सेवानिवृत्त शिक्षक व डीएड बीएड आधार कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. नियमित शिक्षक नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा संपुष्टात येईल. हा एक महत्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला आहे. मग नियमित शिक्षक रुजू झाल्यानंतर कंत्राटी काय होणार, इथून सेवा संपुष्टात येणार आहे. मग त्यांनी पुढचं त्यांचं त्यांनी बघून घ्यायचं असा त्याचा अर्थ होतो, असा शासन निर्णय आलेला आहे.
आता हा GR तुम्हाला असं सांगतोय की कंत्राटी शिक्षक पद्धत आता म्हणजे चालू होणार परत एकदा आणि वीस पेक्षा कमी असणाऱ्या शाळेवरती हे भरती केली जाणार आहे. तिथे दोन शिक्षक असतील तर दोघांपैकी एकाला दुसरीकडे शिफ्ट करणार, एकाला ठेवणार आणि त्या एकाला दुसरा जो जोडी देणार आहे तो कंत्राटी शिक्षक असणार आहे. आता यामध्ये भरपूर मुद्दे पाहण्यासारखे आहे की प्रॉपर शिक्षण होईल का, मुलांना योग्य पद्धतीने अध्यापन केलं जाणार का, सगळ्या गोष्टी वेळेवर होणार का, ह्या गोष्टी पाहण्यासारख्या आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. पण मला असं वाटतंय की इथे आपण हा व्हिडिओ घेण्याचा उद्देश हा आहे की भविष्यात अजून वेगळ्या डिपार्टमेंटच्या भरती प्रक्रिया अशा पद्धतीने होऊ नये ही काळजी आपल्याला सगळ्यांना घ्यावी लागेल, लक्ष ठेवावं लागणार आहे. दुसरं, लाडका भाऊ योजना तुम्ही आणली, आम्हाला त्यात संशय आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही हेच तर करताय. सो अशा पद्धतीच्या योजना पण आम्हाला देऊ नका. काही योजना खरंच खूप चांगल्या असतात, आम्ही मान्य करतो, पण अशा पद्धतीने बेरोजगार शिक्षक आता ऑलरेडी नियुक्तीसाठी वेटिंगवर आहे. तीन हजार विद्यार्थी दोन हजार बावीस पासून सात हजार सात हजार विद्यार्थ्यांचं दोन हजार बावीस पासून तुम्ही समायोजन करत नाहीये, तुम्ही शिक्षक म्हणून घेत नाही, त्यांना देत नाही नियुक्ती, आणि अशा पद्धतीने तुम्ही या पद्धतीने नियुक्ती देताय. ॲटलिस्ट तुम्ही जे विद्यार्थी या सगळ्या प्रोसेसमधनं आलेले आहेत, ते वेटिंगवर आहेत, त्यांना तरी ते द्या ना, त्यांना द्या तुम्ही, हरकत नाहीये. त्यांचं जेव्हा तुम्ही जसं वाक्य जे टाकलं आहे की जेव्हा तो व्यक्ती नियुक्त होईल नियमित शिक्षक तेव्हा तुम्ही यांना काढणार, पण ऑलरेडी ते नियमित नियुक्ती मिळत नाही, त्यांनाच घ्या ना इथे, मग त्यांचं नियुक्ती कंटिन्यू, त्यांची नियुक्ती आली की त्यांनाच कंटिन्यू करा. हा पण म्हणजे पर्याय असू शकतात. बरेचसे उमेदवार टी टी टेट अशा माध्यमातून तयारी करताय, म्हणजे बरेचसे लाखो विद्यार्थी आहे जे सी टी टी पण देतात, टी टी पण देतात, टेट पण देतात, त्यांच्यातनं कुणाला घ्या, त्यांच्यातनं काही नॉमिनेशन नॉर्म्स लावा. पण आता जे काय मला याच्याबद्दल डिटेल्स मला नाही सांगायचं, याच्याबद्दल तुम्ही तज्ज्ञ आहात. सो नक्कीच म्हणजे मी डिपार्टमेंटला म्हणतो, शासनाला म्हणतोय की तुम्ही तज्ज्ञ आहात, तुमच्याकडे मंडळी तज्ज्ञ आहेत, याच्यावर नक्की विचार करावा आणि योग्य तो निर्णय घ्यावा. पण भविष्यात असं होणार नाही याची काळजी घ्यावी. मी इथे थांबतो, पण तुमच्या कमेंटची मी वाट बघतो, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा आणि अशा पद्धतीचे होऊ नये यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.